गुड मॉर्निंग मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आज मी जास्तीत जास्त शूट करायचा प्रयत्न करेन आणि जेवढा वेळ देता येईल व्हिडिओला तेवढा वेळ मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. आज जमलं तर आज सिम्बाला आंघोळसुद्धा घालणार आहे. आज आपलं मला तर वाटतं की सेम डे शूट करून सेम डे एडिट नाही होते. काल प्रॉब्लेम झाला, अचानक एक महत्त्वाचं काम आल्यामुळे मला जावं लागलं, त्यामुळे मला शूट करता नाही आलं. पण आज दिवसभर मी व्लॉगचं शूट करायचा प्रयत्न करणार आहे. कुठे गेलता रे? कुठे गेलतास? हां, झालं का फिरून तुझं? इकडे ये. फिरून झालं तुझं? कुठे गेलतास? कुठे गेलता? कुठे गेलता? हम्म? जा खेळ जा. चल. पळत. चल पळत. फुल एनर्जी. मित्र भेटला मित्र. ए नको सिम्बा, सिम्बा. रिओ बॅटल झालता आत्ता सिम्बामध्ये आणि स्ट्रीट डॉगमध्ये, ते पण इथं. सिम्बा चल इकडे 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 ये इकडे. चल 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 ये चल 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 ये. घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. चल जा पुढे, जा जा जा. घाबरतात ते तुला, जा.
चल, तुला घाबरतात ते, चल इकडे. सिम्बा, इकडे ये. तू घाबरतो का त्यांना? जा. खूप झाली आमच्या पेटेमध्ये. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. बघा, जा ना. सिम्बानी सर्वांना खदडून लावले. खदडून म्हणण्यापेक्षा वॉरच वॉरच झाला होता जवळजवळ त्यांच्यामध्ये. आणि अजून पण ते इकडे यायचा प्रयत्न करताय, पण मला नाही वाटत ते येतील म्हणून आता, कारण की डॉन इकडे आहे. वॉर झाला ते शूट नाही करू शकलो, पण शेवटी सिम्बा पण असं वाटलं की थोडंसं घाबरतो त्यांना. चल बाळा, चल इकडे ये ना. असं एक्साइट झालं का मग ऐकत नाही जरा तो, त्याला मग असा टोचन द्यायला लागतं. चल लवकर. बा, आले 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 आले, बघ आले. तुला माहिती नाही येणार आहेत ते, खूप तिकडे आहेत. तुम्हाला दिसत असेल तर, नाही दिसत आहे. वॉकला बाहेर पडलो होतो आम्ही, वॉक करूया कंटिन्यू. आणि सिम्बाचा मित्र आला होता रिओ, त्याने शी पोटीसाठी आला, सू पोटीसाठी आला होता, पण सिम्बा कंटिन्युअसली त्याच्यावर उड्या मारत होता, त्याच्यामुळे तिथं ब्लॉग करता नाही आला मला. चल रे. वातावरण आज खूपच भारी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि वाराही खूप सुटलेला आहे. चल बाळा, चल सिम्बा, चल बाळा. ओ, कोण आहे इकडे? आवाज तर आला. कोण आहे सिम्बा?
सिम्बाला असं जास्त मोकळं फिरायला जास्त आवडतं, त्याच्यामुळं त्याला जास्त मोकळं सोडत नाही आम्ही. शक्यतो कोणी ना कोणी बरोबर असेल तरच. मग स्ट्रीट डॉग तर आहेच आहेत नंतर त्याच्यावर फाईट करायला. यार, मला एक कधी व्लॉगमध्ये एवढं पटापटा बोलता येणार आहे देव जाणो. लय विचार करून बोलायला लागतो राव हे व्लॉगमध्ये बोलताना. नॉर्मली बोलताना कसं माणूस एकदम स्ट्रेट, एकदम फॉरवर्ड अशा पद्धतीत बोलतं, पण व्लॉगमध्ये बोलताना खूपच मेहनत घ्यावी लागते. आता मग काय ट्रेनिंग घ्यावं लागतं काय मला जरा बघायला लागेल, रिसर्च करायला लागेल ह्या गोष्टीवरती, सर्च करायला लागेल. रिसर्च नाही, सर्च करून बघू. रिसर्च केलं तर बघूया. ये चल सिम्बा, सिम्बा चल. स्ट्रेट. आमचं आता वॉक करून झालेलं आहे, तरी आता आम्ही घराकडे निघालो आहे. लय लांब नाही जात आम्ही, फक्त सऱ्यापेठेच्या कॉर्नरपर्यंत जातो, जेणेकरून थोडेसे पाय मोकळे होतील. आणि सिम्बामुळे एक गोष्ट चांगली होती की त्याच्यामुळं माझं चालण्याचा व्यायाम होतो आहे. नाही तर कंटिन्युअसली गाडी वापरून वापरून कंटिन्युअसली बसूनच राहण्याचं, शॉपवर गेलं का शॉपमध्ये बसून राहायचं आणि इतर टाईमला गाडीवर बसून राहायचं, त्याच्यामुळे वॉक हा होत नव्हता. सिम्बामुळे ही एक गोष्ट चांगली झाली की वॉक करायला लागतं सकाळी सकाळी. नको रे, इकडे आ, बाहेर आहे गाडी बघ. सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा वास घेत राहणं याची हॉबी. जिथं जाईल तिथं वास आहे, जिथं जाईल तिथं वास आहे. चला घरी, चला चला घरी. बॅकडोरने जायचं आपल्याला. चला चला या इथं बसूया जरा, या लवकर इथं बसूया. इथे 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 बघ, आला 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 बघ, आला बघ, बघ आला बघ तो. पकड, जा जा जा.
ए घाबरट सिम्बा, घाबरट. चल ये, ये इकडे, चल ये, ये चल, चल ये इकडे, ये ये ये. घाबरट, घाबरला ना? हं? घाबरला ना? ए. आता झालं वॉक वगैरे करून, आता आम्ही बसलो इथे जरा बसायचं, थोडीसं 15-20 मिनटं घालवायची इथे आणि मग घराकडे. अशा पद्धतीने आमचा सकाळचा हा कार्यक्रम चालू असतो. कुठं चालला ए? आता हा काय बसायच्या मूडमध्ये नाही, याला घरी घेऊन जातो आणि थोडंसं काहीतरी खायला प्यायला देतो. घरी आता आम्ही आलेलो आहे आणि आता सिम्बाला खायला घालायची वेळ झालेली आहे, त्यामुळं आता मी त्याला खायला घालतो. सिम्बाचं आता खाऊन झालेलं आहे, त्याला दादू ट्रीट देतो आहे त्याची आणि त्याला आता इथं थोडा आराम करणार आहे तो आता. बाळा, दादू, हात सांभाळत जा. आत्ता पाहिलं ना कसं केलं त्याने? चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच संपूया आणि पुढच्या कामाला लागूया. शॉपवरती पण जायचं आहे. Bye bye.